नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेली 478 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4290 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी अवकालेली 18 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4350 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी अवकालेली 85 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली फक्त 8 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4275 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4160 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे.